नायगाव तालुक्यातील पाटोदा या गावात मी आलेलो आहे. 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर, 2 आणि 3 सप्टेंबरपर्यंत ही गावातील सर्व शिवार पाण्याखाली होतं. संपूर्ण जिल्ह्यातील वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाची दखल घेतली होती. आज 22 तारीख आहे सप्टेंबरची, अद्यापही इथल्या शेतकऱ्याचे कुठलेही पंचनामे झालेले नाहीत. विमा कंपनीकडे इथल्या शेतकऱ्यांनी आपली तक्रार नोंदवली होती. 72 तासाच्या आत इथल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी नोंद केली होती, पण विमा कंपनीची अजूनही कोणी लोक प्रतिनिधी येऊन इथं पाहणी केलेली नाही. आमची शासनाला विनंती आहे, या पाटोदा गावामध्ये गेल्या 10 वर्षापासून सातत्याने बळेगावचं बॅकवॉटर आणि वरच्या साईडचं लोहा तालुका असेल, कंधार तालुका असेल, अनेक गावचं पाणी या गावामध्ये येते. इथलं शिवार टोटल पाण्याखाली जाते. आपण बघू शकता सोयाबीनची परिस्थिती काय आहे. सोयाबीन वावरातलं सोयाबीनसुद्धा काढायला जवळपास 3000 रुपये एकरी खर्च येत आहे. म्हणजे या शेतकऱ्याचं जगणं मुश्किल केलं आहे निसर्गाच्या आणि या बळेगाव बॅकवॉटरमुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील शेतकरी आपल्या वैयक्तिक अर्ज करून शासनाच्या कडे मागणी करत आहेत की आम्हाला कायमस्वरूपी आर्थिक पॅकेज द्यावे, आमचं भूमी अधिग्रहण करून टाका, पण आम्हाला या संकटातून सरकारनं बाहेर काढावं. आमची विनंती आहे सरकारला की या शेतकऱ्याला कायम उपाययोजना करत आर्थिक पॅकेज इथल्या शेतकऱ्याला सरकारनं द्यावं. येणाऱ्या काळात आम्ही पाटोद्यापासून खालच्या गावाच्या शेवटच्या गावापर्यंत सर्व शेतकऱ्याला एकत्र करून हा लढा उभा करावा. भूमी अधिग्रहण इथल्या भागातील शेतकऱ्याचं करण्यात यावे. यावर्षी पाटोद्यातील शेतकऱ्याला 100% पीक विमा द्यावा. कारण बघा, सोयाबीन असेल, कापसाची परिस्थिती टोटल वाया गेलेला आहे. आता पीक विमा कंपनीचे लोक काय सोयाबीन काढल्यावर येणार आहेत वावरात बघायला? रब्बीची आम्ही तयारी करतो तेव्हा येणार आहेत का? त्यामुळे विमा कंपनीच्या लोकांना थोडं डोकं काम करू द्या, डोकं ठिकाणावर ठेवून काम करा. आतापर्यंत 20 दिवस झालं, 25 दिवस झालं, अजून तुम्ही पंचनाम्याने आले नाही. महसूल खातं तर झोपा काढत आहे, काय येत नाही कृषी खातं? या शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालंय आणि लोकप्रतिनिधी तर ह्याच्यातलं काही कळतच नाही. अशा परिस्थितीत आज इथला भाग सगळा ग्रासलेला आहे. आमची विनंती आहे पुन्हा पुन्हा या पाटोद्यातील शेतकऱ्याला 100% विमा मिळाला पाहिजे आणि भूमी अधिग्रहण करून यांना मावेजा मोठ्या प्रमाणात मिळावं, यासाठी आम्ही इथून भविष्य काळामध्ये सर्व शेतकरी एकत्र येऊन लढा उभा करणार आहोत.